नमस्कार, आपली आजची रेसिपी आहे मेथीचा झुणका. आणि तुम्हाला जर ही मेथीच्या झुणक्याची रेसिपी आवडली तर आपल्या KITCHEN SHETCURRY या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल तापलं की यामध्ये जिरे आणि कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. यानंतर मीठ आणि हळद देखील टाकून घ्यायची आहे आणि कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये कापलेलं टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो देखील आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदीच तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची गरज नाही. टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये कापलेली मेथीची भाजी ॲड करून घेतलेली आहे आणि मेथीची भाजी देखील आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी 50% शिजल्यानंतरच आपल्याला यावर बेसनपीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि यासोबतच लाल तिखट आणि धने पावडर देखील ॲड करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून वाफेवर हे बेसनपीठ शिजू द्यायचं आहे. एक वाफ दिल्यानंतर आपण बघू शकता, यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मेथीचा झुणका येथे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपींसाठी आत्ताच KITCHEN SHETCURRY या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.